तर लठ्ठपणाची काळजी कशासाठी करायची? कारण लठ्ठपणामुळे इतर अनेक आजार होतात. ब्लड प्रेशर वाढतं, मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन हातपाय लोळे पडण्याची शक्यता वाढते. लठ्ठ लोकांना मोतीबिंदू लवकर होतात, पित्ताशयामध्ये खडे होतात, गुडघे दुखतात. साहजिकच आहे, निसर्गाने गुडघे बनवले 70 किलोसाठी, त्याच्यावर तुम्ही 100 किलो वजन टाकलं तर काय होणार? दुखतात. श्वास घ्यायला त्रास होतो. काही लोकांचा श्वास रात्री बंद पडतो झोपेत, त्यांना व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं. काही कॅन्सर होतात लठ्ठ लोकांना. आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही त्यांना डॉक्टर काय सांगतात? आधी 10 किलो वजन कमी करा. वजन कमी केलं मासिक पाळी नियमित होईल, मासिक पाळी नियमित झाली तर तुम्हाला गर्भधारणा होईल. म्हणजे इतके सगळे आजार एका लठ्ठपणामुळे येतात, म्हणून लठ्ठपणाची काळजी करणं आवश्यक आहे. लठ्ठपणा दोन प्रकारचा आहे. दोन फळं दाखवलेत, एक आहे सफरचंद, दुसरा आहे नासपाती. सफरचंदासारखा लठ्ठपणा म्हणजे काय? पोट सुटलेलं, वर खाली बारीक. आणि नासपातीसारखा म्हणजे काय? पोट जास्त नाही पण कमरेखालचा भाग मोठा. मग लठ्ठपणा दोन्ही वाईटच आहे, पण त्यातल्या त्यात वाईट जास्त कुठला म्हटला तर तो सफरचंदासारखा लठ्ठपणा वाईट आहे. त्याला म्हणतात सेंट्रल ओबेसिटी. आणि मी जे सगळे धोके सांगितले आधी ते त्या लठ्ठपणा जास्त आहे. मग आता घरी गेल्यावर अजून एक गृहपाठ करायचा. तुम्ही लोक कार्यक्रमाला येताना नटून थटून आले लोक, घरी मोठाले आरशे असतात, त्याच्यासमोर तुम्ही उभे राहता. आता घरी गेल्यावर परत उभं राहायचं, पण असं नाही उभं राहायचं, असं उभं राहायचं. म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की आपण सफरचंद आहोत का नासपाती आहोत का काय आहोत. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करा हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हा काही असाध्य रोग नाही. मी सांगितलेलं तुम्ही जर केलं तर वर्ष 2 वर्षामध्ये तुमचं फ्लॅट होणार, याच्याविषयी काही काळजी करू नका. आपण लठ्ठ कशामुळे होतो? अनेक कारण आहेत. पुरुषांमध्ये वयाचं 29 ते 34 ही 5 वर्ष वजन जास्त वाढतं. महिलांमध्ये 45 ते 49 ही 5 वर्ष वजन जास्त वाढतं. काही वेळा अनुवंशिक कारणांमुळे वजन वाढतं, म्हणजे आईवडिलांमुळे मुलांमध्ये लठ्ठपणा येतो, पण ही शक्यता फक्त 1-2% लोकांमध्ये असते. शारीरिक श्रमांचा अभाव, काम न करणे, जास्त खाणे, कमी खर्च करणे यांनी वजन वाढतं. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारली, जास्त पैसे मिळायला लागले की तुम्ही काय करता? चांगलं चुंगलं खायला लागता. म्हणजे काय? गोडधोड मिठाया, म्हणजे काय? गूळ, साखर, तेल, तूप. मग ते खाल्लं की तुमच्या अंगावर तुमची संपत्ती दिसायला लागते.
खाण्याच्या सवयी कशा आहेत तुमच्या हे पण फार महत्त्वाचं आहे. काही घरांमध्ये एवढा आग्रह करतात एकमेकाला, त्याचा काही विचारता सोय नाही. आणि आपण विदर्भ मराठवाडा प्रसिद्ध आहोत आग्रह करण्यासाठी. असं म्हणतात माणसं मारण्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे मेळघाट पॅटर्न, म्हणजे उपाशी ठेवून मारायचं, आणि दुसरं म्हणजे हे आपलं विदर्भ पॅटर्न, अघोरी आग्रह. बरं, किती आग्रह करावा आणि कोणी कोणाला करावा? diabetes चे दोन पेशंट पंक्तीला बसले असतात शेजारी शेजारी, त्यांना बघून तो गुलाबजामवाला परत फिरतो, पण त्याला माहिती आहे ना diabetes आहे. मग त्याच्यातला एक जण त्याला बोलवतो, यांना वाडा म्हणतो, आणि त्याला 4 गुलाबजाम वाढले की हा म्हणतो यांना पण 2 वाढा, आणि मग दोघं मिळून 3-3 खातात वाटून. आणि पहिला दुसऱ्याला काय म्हणतो, आजच्या दिवस खाऊन घ्या म्हणतो, अर्धी गोळी जास्त घ्या. असे महाभाग इथे बसलेले आहेत. असं जर खाण्याची पद्धत असेल तर वजन वाढतं. डिप्रेशनचे पेशंट असतात, मानसिक आजार असलेले, त्यांच्या गोळ्यांमुळे ते जास्त खातात किंवा आजारामुळे पण खातात. दारू पिल्यामुळे वजन वाढतं. म्हणजे नुसती कोणी दारू पिली तर वजन नाही वाढत, पण दारू पिणारे लोक जे खातात 1.5-2 तासाच्या कार्यक्रमामध्ये, त्यामुळे त्यांचं वजन वाढतं. असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात, स्मोकिंग करतात, त्यांचं वजन न करणाऱ्यापेक्षा कमी असतं. मी असं म्हटलं की पुष्कळ तरुण लोकांच्या मनात इच्छा निर्माण होते की आता उद्यापासून वजन कमी करण्यासाठी काहीतरी चालू करून देऊया आपण. पण एक लक्षात घ्या की धूम्रपानाविषयी खूप चांगलं वाक्य आहे. ते वाक्य असं आहे की स्मोकिंग करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. त्याच्यामुळे जर कोणाला असं वाटलं असेल की आपण धूम्रपान करून वजन कमी करावं, ते तुमच्या कामाचं नाही, लक्षात ठेवा. शिक्षणाचा फायदा व्हायला पाहिजे खरं. माणूस शिकला की त्याला कळायला पाहिजे चांगलं काय वाईट काय. पण दुर्दैवाने असं होताना दिसत नाही. तुमच्या घरातली जी मुलं शिकलेली आहेत, मुलं मुली शिकतात, मेडिकल इंजिनिअरिंगला जातात किंवा कॉम्प्युटर सॉफ्टवेअरमध्ये काम करतात, नोकऱ्या करतात, त्यांची खाण्यापिण्याची पद्धत काय झाली बघा आता. काय पद्धत आहे? एका हातामध्ये कोल्ड्रिंक आहे आणि दुसऱ्या हातामध्ये बर्गर आहे. म्हणजे जो मुलगा कारंजा लाडला घरी आला की आईला सांगतो की माझ्या चहामध्ये 2 चमचे साखर टाकू नको, अर्धाच चमचा साखर टाक, कारण तुम्ही अडाणी असल्यामुळे जास्त साखर घेता चहा, आणि मी आता शिकलेलो आहे त्याच्यामुळे मला अर्धाच चमचा टाक म्हणतो.
पण हाच मुलगा जेव्हा कॅन्टीनमध्ये जातो कॉलेजच्या, तेव्हा 5 मिनिटामध्ये 500 मिलीलिटरचं कोल्ड्रिंक पितो घटाघटा. आणि कोल्ड्रिंकच्या 100 मिलीलिटरला 11 ग्रॅम साखर असते, लक्षात ठेवा. म्हणजे हा 5 मिनिटामध्ये 55 ग्रॅम साखर खातो, म्हणजे 11 चमचे साखर खातो. मग आत्तापासून या मुलांना आपण आवरलं नाही तर भविष्य आपलं कठीण आहे, लक्षात ठेवा. काही औषधांमुळे वजन वाढतं, स्टिरॉइड्स नावाच्या औषधांनी वजन वाढतं. काही प्रकारच्या गर्भनिरोधक गोळ्यांमुळे पण वजन वाढतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा diabetes च्या पेशंटला आम्ही इन्शुलिनचे इंजेक्शन सुरू करतो औषधाचा भाग म्हणून, त्याचा एक साईड इफेक्ट असतो वजन वाढणे. नुसतं इन्शुलिन नाही, diabetes साठी जेवढी औषधं आम्ही वापरतो त्या सगळ्यांमुळे भूक वाढते आणि वजन वाढतं. हे एवढी सगळी कारणं वजन वाढण्याची असू शकतात. पण खरं कारण काय तुम्हाला सांगू का?